हॅलो नमस्कार, स्वागत आहे आपल्या सर्वांचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये आणि एका नवीन व्हिडिओमध्ये. तर आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला पनीर पुलाव कसा बनवायचा तर त्याची रेसिपी तुम्हाला दाखवणार आहे. तर सर्वात पहिल्यांदा अगोदर इथं पनीर मी तेलामध्ये भाजून घेतले आणि पनीरमध्ये मी थोडंसं नमक, लाल तिखट घालून इथं मी भाजून घेतले. पूर्ण म्हणजे छान असं भाजून घ्यायचं. तुम्ही बघू शकता मी भाजलेलं कसं आहे, तर पूर्ण असं काळपट होईपर्यंत छान भाजून घेतले. तर इथं सगळी तयारी मी करून ठेवली आहे आणि आज यांची मदत होत आहे पनीर पुलाव बनवायसाठी. तर इथं कांदा, टोमॅटो, मिरची सगळं कट करून घेतले आणि जी पावडर बनवलेली आहे तर ती मी नंतर तुम्हाला सांगेनच कशाची बनवलेली आहे. तर इथं पातेलं गरम व्हायला ठेवले, पातेल्यामध्ये तेल ओतून ठेवले आणि सर्वात अगोदर हे जे खडे मसाले आहेत तर ते सगळे भाजून घ्यायचे आहेत. आणि लांब तांदूळ घेतलेले आहेत, बासमती तांदूळ. तर इथं तेलामध्ये सगळे जे मसाले आहेत तर ते भाजून घ्यायचे आहेत. तर इथं काय काय म्हणते त्याला नाव पण माहीत नाही मला त्या मसाल्याचं, तर ते सगळे मसाले भाजून घेतले. त्याच्यानंतर मिरची टाकली, कांदा टाकला, हे सगळं भाजून घ्यायचं. त्याच्यानंतर अद्रक लसूण पेस्ट टाकून भाजून घ्यायचे. आणि पनीर पुलाव आम्ही पहिल्यांदाच बनवत आहे, तर यांची मदतसुद्धा म्हणजे मसाले भात बनवताना ज्यावेळेस ते घरी असतील तर त्यावेळेस त्यांची मदत होत असते भात बनवायसाठी. तर इथं छान असं आता कांदा हे सगळं भाजून घ्यायचं, त्याच्यानंतर टोमॅटो वगैरे सगळं भाजून घ्यायचं आहे. आणि बाकीचं सगळं मी बनवून ठेवलं होतं. बटाट्याची पातळ भाजी बनवली होती, चपात्या बनवून झाल्या होत्या आणि राहिलेला होता फक्त भात. तर यांना एक रेसिपी आवडली तर म्हणले हे घरी आल्यानंतर आपण बनवूया, त्याच्यामुळं मग भात कॅन्सल केला आणि मी चपाती आणि फक्त भाजी बनवली. तर हे दुकानातून आल्यानंतर आमची तयारी चालू होती आणि त्यासोबतच काही सामान पण संपलेलं होतं, तर ते पण येता येता घेऊन आले. आणि नंतर मग इथं आणि खूप लेट झाला, तरी दहा वाजले असतील त्यावेळेस आम्ही पुलाव बनवायला घेतला इथं. तर मटर मी अगोदरच सोलून ठेवले होते. तर इथं कांदा भाजून घेतला, त्याच्यानंतर मटर त्याच्यामध्ये टाकले. आता टोमॅटो भाजून घ्यायचं.
आता बंद करू का भाजल्यावर?
तर इकडं भात बनवायचा चालू होता आणि पोरांचा कालवा किती चालू होता, टी व्हीचा आवाज पण वाढवला होता आणि रोज संध्याकाळी दुकानातून आलं की यांचं चालू होतं. तर इथं ही जी पावडर टाकलेली आहे तर ती काळे मिरे, धने आणि आपली बडीशोप असती खायची, तर त्याची पावडर बनवून टाकले मिक्सरमध्ये. तर हे सगळं आता भाजून घ्यायचं.
तर इथं सगळा मसाला भाजून घेतलेला आहे आणि आता ह्याच्यामध्ये तांदूळ आणि पनीर टाकून घ्यायचं आहे पहिल्यांदा. तर इथं सुरुवातीला मी तांदूळ टाकून घेते आणि त्यानंतर पनीर त्याच्यामध्ये टाकून घ्यायचं आहे. पनीर टाकल्यानंतर थोडंसं हलवून घेतलं आणि पाणी टाकून घेतले. पाणी जास्त नाही, थोडंसं टाकले सुरुवातीला. आणि आता त्याच्यामध्ये चवीनुसार मीठ टाकून घ्यायचं आहे. आता हे सगळं मी भातासाठी काढून ठेवलेलं आहे, तर हे सगळं मीठ मी टाकून घेणार आहे. आणि लांब तांदूळ असल्यामुळं भात शिजला की भरपूर होतो, त्याच्यामुळं मीठ जास्त घेतलं आहे. आणि आता वरून गरम मसाला टाकून घ्यायचा आहे. आणि गरम मसाला आपण ज्यावेळेस कांदा टोमॅटो हे सगळं भाजून घेत असतो तर त्यावेळेस टाकून भाजून घेतला तरीसुद्धा चालतो. तर इथं बघू शकता, आता इथं भात आपला एक दोन पर्सेंट फक्त शिजायचा राहिलेला आहे. तर त्याच्यावर मी अजून थोडीशी कोथिंबीर टाकली कट करून. आणि कोथिंबीर टाकल्यानंतर एक दोन मिनिटासाठी फक्त झाकून ठेवायचं आहे. तर अशा प्रकारे आपला पनीर पुलाव बनवून तयार झालेला आहे. तर तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली नक्की कमेंट करून सांगा. रेसिपी आवडल्यास चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. भेटूया अशाच नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत सर्वांना बाय बाय.